रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आज तीन विषय आहेत की वंचित बहुजन आघाडीला किती मतदान पडणार किंवा वंचित बहुजन आघाडीचे किती उमेदवार निवडून येऊ शकतात. आणि मित्रांनो, दुसरा विषय आहे की महाराष्ट्रामध्ये खरंच मराठा आणि ओबीसी असा काही वाद आहे का? आणि मित्रांनो, तिसरा विषय आहे की नरेंद्र मोदी यांना केंद्रामध्ये किती जागा येऊ शकतात. मित्रांनो, असे हे तीन अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत. मित्रांनो, आपण पहिल्या विषयाकडे वळू. वंचित बहुजन आघाडीच्या किती जागा येऊ शकतात किंवा वंचित बहुजन आघाडी किती जागावर आघाडीवर आहे. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीला किती मतदान झालेलं आहे यावर सुद्धा चर्चा सुरू आहे. परंतु मित्रांनो, निवडणूक जाहीर होण्या अगोदर मान्य prakash ambedkar साहेबांनी ज्या संविधान सभा घेतल्या त्यामध्ये त्या सभामध्ये असणारी गर्दी पाहता वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी अगदी भरभरून वंचित बहुजन आघाडीला मतदान केलेलं आहे, यामध्ये शंका नाही. मित्रांनो, यावर आता अनेक जण विश्लेषण करतील, निवडणुकीनंतर विश्लेषण करतील, परंतु वंचित बहुजन आघाडीला मतदान झालं आहे हे खरं आहे. आणि याचा पुरावा म्हणजे मित्रांनो, मी दोन व्हिडिओ बनवले होते. पहिला व्हिडिओ बीडवर आणि दुसरा वर्षाताई गायकवाड यांच्यावर. बीडमध्ये जे मराठा आणि माधव असं जे विभाजन झालं होतं आणि त्यामध्ये मी आव्हान केलं होतं किंवा त्यामध्ये भूमिका घेतली होती की मी बजरंग सोनवणे यांना मतदान करणार. आणि त्या व्हिडिओवर आलेल्या कॉमेंट ज्या होत्या, कारण एकाही वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याने बजरंग सोनवणे यांना मतदान करणार अशी भूमिका घेतली नाही. आणि दुसरा पुरावा म्हणजे वर्षाताई गायकवाड यांच्यावर मी दोन व्हिडिओ बनवले होते की वर्षाताई गायकवाड यांना निवडून आणणं किती महत्त्वाचं आहे. त्यावर सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हीच भूमिका घेतली की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारालाच मतदान करणार. म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे जे समर्पित कार्यकर्ते आहेत त्यांच्या मताचं डिव्हायडेशन अजिबात झालेलं नाही. याचा अर्थ वंचित बहुजन आघाडीला यावेळेस सुद्धा भरपूर मतदान पडणार आहे. मित्रांनो, कालच मला एक कमेंट आली की जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज कधीही जातीवादी नव्हते किंवा जातीची बाजू घेत नव्हते, परंतु तुम्ही बीडमध्ये जातीची बाजू घेतली. मित्रांनो, याचं विश्लेषण मी अगोदरही केलेलं आहे आणि अगदी शेवटी 2 मिनिटात याचं अजून परत विश्लेषण करतो. ते विश्लेषण करण्या अगोदर आपण केंद्रामध्ये नरेंद्र मोदी यांना किती जागा येणार आहेत याचं विश्लेषण करणार आहोत. मित्रांनो, जे वेगवेगळे विश्लेषण करणारे असतील त्यामध्ये योगेंद्र यादव असतील किंवा यासारखे अन्य विश्लेषक असतील जे कधीही यथार्थ विश्लेषण करतात, त्यांचं विश्लेषण पाहिल्यानंतर मित्रांनो असं लक्षात येतं की केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीला 200 ते 220 जागा येणार आहेत, त्यापेक्षा जास्त जागा येणार नाहीत. आणि Bharatiya Janata party with NDA म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि त्यांचा घटक पक्ष यांना मिळून 250च्या आसपास जागा येणार आहेत. 250, 260 अशा अंदाजाने त्या जागा येऊ शकतात. आणि काँग्रेस पक्षाची आणि त्यांच्या घटक पक्षाची जी इंडिया आघाडी आहे त्यांचीसुद्धा परिस्थिती अशीच आहे, 250 ते 260, म्हणजे अशा पद्धतीने कोणालाही अगदी स्पष्ट बहुमत भेटणार नाही. मग अशामध्ये जे uddhav thackeray आहेत, sharad pawar आहे किंवा वेगवेगळ्या राज्यातील जे लोकल पक्ष आहेत त्या पक्षांचं महत्त्व वाढणार आहे. ते पक्ष जिकडं जातील त्या पक्षाचं सरकार, त्या आघाडीचं सरकार केंद्रामध्ये येणार आहे, अशी परिस्थिती आहे. त्यामुळेच नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर uddhav thackeray आणि sharad pawar यांना खुणावलं होतं की आमच्यासोबत या, इंडिया आघाडीसोबत जाऊ नका. म्हणजे वेगवेगळ्या विश्लेषकांचं मत आणि नरेंद्र मोदींना सुद्धा हे कळून चुकलं होतं, कारण Narendra Modi Bharatiya Janata party, RSS यांचे सुद्धा विश्लेषक आहेत, यांची खूप मोठी टीम आहे आणि ह्या टीमच्या सुद्धा लक्षात आलं की वारं फिरलेलं आहे, आता आपल्याला पूर्ण स्पष्ट बहुमत मिळणार नाही, आपण बहुमताच्या जवळ जाणार आहोत आणि आपल्याला जर स्पष्ट बहुमत हवं असेल तर आपल्याला कोणासोबत तरी आघाडी केल्याशिवाय, कोणाला तरी सोबत घेतल्याशिवाय पर्याय नाही, अशी केंद्रामध्ये परिस्थिती आहे. मित्रांनो, या सर्व पार्श्वभूमीवर मग वंचित बहुजन आघाडीचे किती उमेदवार निवडून येणार हा आपला पहिला विषय बाकी होता. त्यामध्ये जर स्पष्ट सांगायचं म्हटलं तर वंचित बहुजन आघाडीचे फक्त 3 उमेदवार रेसमध्ये आहेत. एक आहेत स्वतः माननीय prakash ambedkar साहेब, दुसरे आहेत उत्कर्षाताई रुपवते आणि तिसरे आहेत वसंत मोरे. मित्रांनो, अकोला येथे भाजप आणि काँग्रेसमध्ये मताचं डिव्हायडेशन झालेलं आहे. काँग्रेसने भारतीय जनता पार्टीचंच बरचसं मतदान खाल्लेलं आहे आणि त्यामुळे माननीय prakash ambedkar साहेबांचं जे पारंपरिक मतदान आहे आणि तेथे त्यांनी जे इतक्या दिवस काम केलेलं आहे, वेगवेगळ्या समाज घटकांचं त्यांनी जे मत आपल्याकडे वळवलेलं आहे ते मतदान, यामुळे माननीय prakash ambedkar साहेबांची शाश्वती सर्वात जास्त अकोल्यामध्ये आहे. मित्रांनो, शिर्डीमध्ये जर विचार केला, उत्कर्षाताई रुपवते यांची जरी शाश्वती असली तरी प्रत्यक्षामध्ये काँग्रेसने त्यांना किती मदत केलेली आहे यावरून त्यांच्या विजयाचं गणित ठरणार आहे. परंतु उत्कर्षाताई रुपवते रेसमध्ये आहेत असं म्हणायला काहीही हरकत नाही. मित्रांनो, अगदी तीच गत आहे वसंत मोरे यांची. पुण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचं प्रचंड मतदान आहे आणि त्याचबरोबर वसंत मोरे आता हे स्वतः किती मतदान ॲक्वायर करतात त्यावरून वसंत मोरे यांच्या विजयाचं गणित ठरणार आहे. मित्रांनो, या 3 जागा सोडल्या, आता मतदान झालेलं आहे त्यामुळे अगदी स्पष्टपणे सांगितलं तरी काही हरकत नाही. या 3 जागा सोडल्या तर vanchit bahujan aghadi पहिल्या 2 मध्ये कुठेही रेसमध्ये नाही हे लक्षात घ्या.
मित्रांनो, आपला शेवटचा विषय होता की मराठा आणि ओबीसी असा काही वाद आहे का? मित्रांनो, असा काही कसलाही वाद या महाराष्ट्रामध्ये नाही. हा वाद निर्माण केलेला आहे आणि तो वाद भारतीय जनता पार्टीने निर्माण केलेला आहे. तो वाद स्वतः फडणवीसने निर्माण केलेला आहे. या अगोदर भारतीय जनता पार्टीनेच या महाराष्ट्रामध्ये माधव पॅटर्न राबवला, माळी धनगर वंजारी, आणि तो पॅटर्नसुद्धा भारतीय जनता पार्टीने राबवला. तेथेच मराठा आणि ओबीसी वादाची बीजे रोवली गेली. आता मित्रांनो, एकीकडे माननीय prakash ambedkar साहेब आहेत, यांनी vanchit bahujan aghadi काढली, परंतु वंचित बहुजन आघाडीची व्याख्या करताना वंचित कोण हे त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून सांगितलेलं आहे. यामध्ये प्रत्येक जातीतील, मग ते ओपन असो, ओबीसी असो, SC असो, ST असो, आदिवासी असो, कोणीही असो, अगदी ब्राह्मणही असो, जैन असो, ज्या कोणाला प्रतिनिधित्व भेटत नाही अशा सर्व घटकांची मोठ बांधण्याचं काम वंचितच्या माध्यमातून माननीय prakash ambedkar साहेबांनी केलेलं आहे. म्हणजे कोणत्या एका जातीला टार्गेट केलेलं नाही, अशा पद्धतीची vanchit bahujan aghadi आहे. परंतु भारतीय जनता पार्टीने जाती जातीमध्ये डिव्हायडेशन करण्याचं काम केलेलं आहे. जेव्हा मनोज जरांगे पाटलांनी उपोषण केलं त्यावेळेस देवेंद्र फडणवीस समोर आले आणि त्यांनी सांगितलं भारतीय जनता पार्टीचा DNA OBC आहे. आतापर्यंत जर मराठा मतदानाचा जर इतिहास पाहिला तर मराठा मतदान हे कोणत्याही एका पक्षाला कधीही गेलं नाही. काही मतदान भाजपला, काही मतदान महाविकास आघाडीला, अशा पद्धतीने मराठा मताचं डिव्हायडेशन झालेलं आहे. परंतु ओबीसी बऱ्याच अंशी 70% 60% असा भारतीय जनता पार्टीकडे थोडाफार झुकलेला आहे आणि याचा फायदा भारतीय जनता पार्टीला घ्यायचा आहे. प्रत्यक्षामध्ये ओबीसींना काहीही द्यायचं नाही, प्रत्यक्षामध्ये फक्त ओबीसींचा वापर करून घ्यायचा. त्यांचे 4-2 आमदार खासदार बनवतील, ते 4-2 आमदार खासदार महाविकास आघाडीकडे सुद्धा आहेत, परंतु यांचा प्रत्यक्ष स्वतःच्या मतदानासाठी वापर करून घ्यायचा. यांची ना जातनिहाय जनगणना करायची. यातील ज्या मायक्रो ओबीसी कास्ट आहेत या मायक्रो ओबीसींना ना प्रतिनिधित्व भेटतंय ना नोकरीमध्ये अजून यांना विशेष प्रतिनिधित्व भेटलेलं आहे. परंतु या मायक्रो ओबीसींचा कोणीही विचार करत नाही. यांची जातनिहाय जनगणना करून यांना वेगळा प्रवर्ग करून असं वेगळं आरक्षण जर त्यांना दिलं तर त्यांना प्रतिनिधित्व भेटेल, त्यांना राजकीय प्रतिनिधित्वसुद्धा या माध्यमातून देता येऊ शकतं. परंतु ही भूमिका भारतीय जनता पार्टीची नाही. जे 12 बलुतेदार आहेत, ज्या छोट्याल्या जाती आहेत ओबीसीमधील, त्या जातींना अजूनही प्रतिनिधित्व भेटलेलं नाही. त्या जातींना प्रतिनिधित्व देण्याचं काम महाराष्ट्रामध्ये केवळ एकच पक्ष करत आहे, vanchit bahujan aghadi. त्यामुळे मित्रांनो, एकंदरीत जर विचार केला काही जिल्ह्यामध्ये मराठा आणि ओबीसी केवळ 1-2 जिल्ह्यामध्ये असं डिव्हायडेशन झालेलं आहे आणि हे डिव्हायडेशन ठरवून झालेलं आहे आणि हे डिव्हायडेशन देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे आणि याचा फायदा घेण्याचं कामसुद्धा महाविकास आघाडीने केलेलं आहे. आता मित्रांनो, मला आलेली कॉमेंट की तुम्ही जातीवादी भूमिका घेतली, तुम्ही मराठा उमेदवाराची बाजू घेतली. मित्रांनो, बीडमध्ये वंचित बहुजन आघाडीने दिलेला उमेदवार सुद्धा मराठाच होता. मित्रांनो, मी त्यावेळेस सुद्धा सांगितलेलं आहे, परत परत सांगितलेलं आहे, मी माझी वाक्य कधीही लपवून ठेवत नाही. केवळ एक व्हिडिओ बनवून तुम्हाला ही गोष्ट तुमच्यापासून मला लपवता आली असती. एक व्हिडिओ नाही बनवल्याने काहीही बिघडलं नसतं. मला ही भूमिका तुमच्यापासून लपवून ठेवता आली असती, परंतु मी कोणाचीही कधीही फसवणूक करत नाही आणि छुपी भूमिका कधी घेत नाही. माझी जी भूमिका असते ती कधीही उघड भूमिका असते. आपलं मत कोणाला पटो किंवा न पटो, आपलं मत जे आहे ते उघड असलं पाहिजे, ही माझी भूमिका आहे. कारण आपल्यावर जे लोक विश्वास ठेवतात त्या लोकांचा विश्वासघात होता कामा नये. आपण बोलायचं एक, करायचं एक, वागायचं एक अशी भूमिका नसली पाहिजे. आपण जे प्रत्यक्षामध्ये करणार आहोत ते आपले जे समर्थक आहेत त्यांना सुद्धा ती भूमिका माहीत झाली पाहिजे. आणि मित्रांनो, बीडमध्ये जे डिव्हायडेशन झालं आणि मित्रांनो हे डिव्हायडेशन होताना आता मराठा समाजाची सुद्धा काही बाजू आहे, आरक्षणाचे मुद्दे आहेत. मराठा समाज 50%च्या आतमध्ये कसा आहे यावर मी 10-12 व्हिडिओ बनवलेले आहेत, याच चॅनलवर आहेत. असं असताना मराठा समाजाला होणारा विरोध आणि मनोज जरांगे पाटलांनी घेतलेली भूमिका की आपल्याला जर या सरकारने आपल्या मागण्या मान्य नाही केल्या तर आपल्याला विधानसभा लढवायची आहे आणि ही विधानसभा लढताना माननीय prakash ambedkar साहेब मायक्रो ओबीसी आणि ओबीसीमधील ज्या जाती आपल्यासोबत येतील, धनगर येतील, वंजारी येतील, माळी येतील, ज्या कोणी येतील त्या सर्वांना सोबत घेऊन आपल्याला एक नवीन पर्याय द्यायचा, मुस्लिमांनाही सोबत घ्यायचं, अशी जी भूमिका घेतली आणि त्या भूमिकेला एक वजन प्राप्त व्हावं, एक वेटेज प्राप्त व्हावं. जर बीडमध्ये मनोज जरांगे पाटलांचा जर इफेक्ट दिसला, कारण मनोज जरांगे पाटील हे बीडचे आहेत आणि हा इफेक्ट जर दिसला तर त्याची संपूर्ण राज्यामध्ये चर्चा होईल आणि येणाऱ्या काळामध्ये vanchit bahujan aghadi manoj jarange patil यांच्यासाठी एक पॉझिटिव्ह वातावरण राज्यामध्ये निर्माण होईल, यासाठी मी बीडची भूमिका घेतली होती. परंतु तुमच्यातील काही जणांना ती जातीवादी वाटली. मित्रांनो, हे मी स्पष्टीकरण देत नाही, हे मी अगोदरही सांगितलेलं आहे, आजही सांगत आहे आणि उद्याही सांगत राहणार. आता मित्रांनो, मुंबईमध्ये मी वर्षाताई गायकवाड यांच्यावर सुद्धा 2-3 व्हिडिओ बनवले. आता तेथे वर्षाताई गायकवाड यांच्या विरोधात असणारा उमेदवार उज्ज्वल निकम हे मराठा समाजाचे आहेत. त्यावेळेस मी तेथे उज्ज्वल निकम यांची बाजू घ्यायला हवी होती, परंतु तेथे उज्ज्वल निकम यांची बाजू का नाही घेतली?
आता काही जण असा प्रश्न निर्माण करतील की तुम्ही केवळ दाखवण्यासाठी वर्षाताई गायकवाड यांची बाजू घेतली असेल, परंतु मित्रांनो, बोलणाऱ्याच्या तोंडावर हात ठेवता येत नाही. प्रत्येकाला आपापलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. आणि मित्रांनो, मी जात धर्म या पलीकडे आहे. देश काळ वस्तू भेद मावळला आत्मा निवडीला विश्वाकार या भूमिकेमध्ये मी आहे. परंतु जे काही वास्तव आहे त्या भूमिकेचा सुद्धा विचार करावा लागतो आणि या वास्तवाचा विचार करून मी माझ्या जीवनामध्ये आचरण करत आहे. आपल्या कोणाच्या मनामध्ये डाऊट असेल तर आपण या सर्वांचं आपल्या स्वतःच्या पद्धतीने निरीक्षण करावं. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.